मित्रांनो, Bangladesh मध्ये अत्यंत खतरनाक अशी परिस्थिती आहे. मित्रांनो, जरी तो त्यांच्या देशातला अंतर्गत प्रश्न असला तरी Bangladesh हा आपला शेजारील देश आहे आणि एकोणीसशे सत्तेचाळीसच्या अगोदर Bangladesh, भारत आणि पाकिस्तान एकच होते. म्हणजे एक प्रकारे ती भारताचीच माजी भूमी आहे, म्हणजे भारताचीच भूमी आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण जसं आपल्या घरामध्ये आपण दोन तीन भावंडामध्ये जमिनीचं वाटप होतं, अगदी त्या पद्धतीने केवळ वाटप झालेलं आहे, परंतु आपल्या पूर्वजांची आणि त्यांच्या पूर्वजांची जमीन एकच आहे. शेख मुजीबुर रहमान ज्यांनी Bangladesh ला स्वातंत्र्य मिळवून दिलं एकोणीसशे एकाहत्तरमध्ये, आज त्यांचेच पुतळे Bangladesh मध्ये तोडले जात आहेत. आणि अशामध्ये सर्वात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे तेथील हिंदूंचा. मित्रांनो, हिंदू धर्म हा जगातील सर्वात शांतता प्रिय धर्म आहे. हिंदू धर्माचे अनेक अंग आहेत मित्रांनो, आणि या अंगाचा जर आपण जर विचार केला, हिंदू संस्कृती ही जगातील सर्वात महान अशी संस्कृती आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की आतापर्यंत Bangladesh मधून एक कोटी दहा लाख हिंदूंनी पलायन केलेलं आहे. आणि सध्या जी Bangladesh मध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ती ऐकून तुम्हाला अत्यंत हादरा बसेल, भयानक असं वाटेल. कारण एकोणीसशे एक्कावन्न साली हिंदूंची लोकसंख्या ही एकूण लोकसंख्येच्या बावीस टक्के ते पंचवीस टक्के होती आणि सध्या फक्त Bangladesh मध्ये आठ टक्के हिंदू राहिलेले आहेत. म्हणजे एकोणीसशे एक्कावन्न ते दोन हजार तेराच्या दरम्यान एक कोटी दहा लाख हिंदूंनी Bangladesh मधून पलायन केलं. सध्या Bangladesh मध्ये हिंदूंची संख्या ही एक कोटी तीस लाख आहे मित्रांनो, म्हणजे एकूण लोकसंख्येच्या फक्त आठ टक्के हिंदू आहेत. आणि सध्या Bangladesh मध्ये जे सुरू आहे, ज्या पद्धतीने अनेक हिंदू घरावर हल्ले होत आहेत, अनेक हिंदू पुरुषांचं शिरकाण होत आहे, हिंदू महिलावर अत्याचार होत आहेत, बलात्कार होत आहेत, अशा घटना ऐकायला भेटत आहेत. या अत्यंत दुर्दैवी आहेत मित्रांनो, आणि याचा भारतातील हिंदूंनी विचार करणं गरजेचं आहे. कारण काही जरी झालं तरी ती आपली भावंड आहेत मित्रांनो. आणि अशामध्ये भारत सरकारने Bangladesh वर, तेथील मिलिटरीवर, तेथील नसलेल्या प्रशासनावर दबाव आणून किंवा वेळ प्रसंगी हस्तक्षेप करून मग मिलिटरीचा हस्तक्षेप केला तरी चालेल, परंतु मित्रांनो तेथील हिंदूंना वाचवलं पाहिजे आणि ही जिम्मेदारी भारत सरकारची आहे आणि या अनुषंगाने भारत सरकारने पावले उचलायला हवीत. मित्रांनो, आतापर्यंत जेवढं काही नुकसान झालेलं आहे जगाचं, मानवाचं, हे केवळ आणि केवळ जातीमुळे, धर्मामुळे झालेलं आहे. आणि मित्रांनो, याचाच एक भाग आहे की Bangladesh मध्ये जो हिंसाचार सुरू आहे तो सुद्धा त्याच्यामुळेच सुरू आहे. आरक्षण हे जरी निमित्त असलं तरी आरक्षणामुळे कोणाला लाभ होतो, कोणाला होत नाही आणि त्यामुळे पसरलेली अशांतता, त्यामुळे पसरलेला असंतोष, त्यामुळे मित्रांनो हे अत्यंत महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे मित्रांनो सर्व घटकांना राज्यकर्त्यांनी समान न्याय देणं आवश्यक असतं, समान प्रतिनिधित्व देणं गरजेचं असतं. प्रतिनिधित्व देताना थोडंफार कमी जास्त होतं, परंतु अशी फार मोठी अशी दरी निर्माण नाही झाली पाहिजे, याचा विचार राज्यकर्त्यांनी करणं गरजेचं आहे. याचा विचार प्रत्येक देशातील शासनकर्त्यांनी करणं गरजेचं आहे. तुर्तास मित्रांनो आपण केवळ भारत सरकारला या निमित्ताने आव्हान करू शकतो, विनंती करू शकतो की तेथील हिंदूंना मदत करा, तेथील हिंदूंना वाऱ्यावर सोडू नका आणि Bangladeshवर दबाव निर्माण करण्याचं काम करा. आणि मित्रांनो हे खूप दुःखद आहे, याच्यासाठी माझ्याकडे शब्दही नाहीत. यापेक्षा काही अधिकच असेल तर ते कमेंट करून नक्की सांगा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.